हॅलो.
हा सर, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला सर.
कुठे आहेत सर?
बीडला आलोय आज.
बरं बरं बरं.
बोला, काय म्हणता?
काय नाही, मला व्हिडिओ टाकला हो आता गीते साहेबांनी,
हो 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 हो
बबनराव गीते.
हो हो हो.
काय नेमकं?
काय आम्ही होतो बुथवर, ते गाववाल्याने सगळं आमचं बुथ ताब्यात घेतलं. आम्हाला काय मारण्याच्या धमक्या दिल्या, हे दिलं, ते गेल्या.
हम्म.
गपचे बसा म्हणले, काय करा तुम्ही गावाच्या पुढं?
कोणतं गाव?
हा,
कोणतं गाव?
हळम हळम
हळम, गेवराई.
हळम नाही, परळी. हळम तालुका परळी, धर्मपुरीच्या बाजूला.
अच्छा अच्छा. तर कोणी कोणी घेतलं होतं ताब्यात?
ते गावाले
म्हणजे कोणता समाज होता काही?
वंजारी समाज, वंजारी समाज टोटल. धनंजय मुंडे 2-3 फोन आले ते.
या.
हा, दोन व्यवस्थित चालू द्या म्हणले, नाही तर मग तुमचा नंबर आहे, तुमचं तुम्ही कार्य पुढं काय तुमच्यावर कारवाई करू, असं करू तसं करू, केंद्र अध्यक्षाला म्हणत होते.
बापरे. मग आता
हा, तर शिव्या हे दिल्या त्या लेडीजला बोलले, केंद्र अध्यक्षाला शिव्या दिल्या. तुम्ही ऐकलं असेल ना, बघा ना, शिव्या दिल्या आहेत ना.
नाही, ते तर गीते साहेबाचा व्हिडिओ आहे ना आलेला.
मग त्यांनी दिलेत ना मग.
तर मग ताब्यामध्ये गीते साहेबांनी घेतलं होतं का हिने गाववाल्यांनी घेतलं होतं?
गाववाल्याने
म्हणजे वंजारी समाज समजा लोकांनी.